मी संदीप मुलचंद पवार. मी पालघर डहाणू येथून आलेलो आहे. माझ्या गावाचं नाव उरसई आणि मुंबईवरून मी आलोय. साहित्य संमेलन या ठिकाणी 98 अखिल भारतीय साहित्य संमेलन आपलं भरलेलं आहे. या ठिकाणी निमंत्रित कवी म्हणून, एक साहित्यिक म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी मी गेल्या 2 वर्षापासून आम्ही पल्प पब्लिकेशन अहमदाबाद ह्यांच्या थ्रू सौ लीना पाटील मॅडम आणि किरण तोडकर सर आणि त्याच्यानंतर मी आणि असे आमचा पूर्ण परिवार आहे. तर आमचं पब्लिकेशन आहे. गेल्या 2 वर्षापासून आमच्या पब्लिकेशनतर्फे विविध अशा भाषांचे, म्हणजे मराठी, इंग्रजी, हिंदी अशा विविध भाषांची पुस्तकं आम्ही प्रकाशित करतो आणि 2 वर्षामध्ये 250पेक्षा जास्त पुस्तकं आम्ही प्रकाशित केलेली आहेत. आणि सामान्यातल्या सामान्य कवीला, लेखकांना आम्ही व्यासपीठ देण्याचं काम करतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर खर्च मोठा वाटत असेल तर त्या ठिकाणी आम्ही काय करतोय की ज्या गरीबच्या गरीब कवीला, लेखकांचं पुस्तक प्रकाशित व्हावं यासाठी आम्ही सहकार्य करत असतो. आम्ही प्रकाशन स्टॉल लावणार होतो, पण काही अनुषंगाने थोडंसं लेट मेसेज मिळाल्यामुळे ते झालं नाही. पण पुढचे जेव्हा जे 99 अखिल भारतीय साहित्य संमेलन असेल त्यावेळेला आमच्या पल्प प्रकाशनाचा नक्कीच स्टॉल लागेल. म्हणजेच आम्ही पुणे ते दिल्ली ही आमची धावती ट्रेन जी होती ती साहित्य संमेलकांची होती. त्या ठिकाणी आमच्या धावत्या ट्रेनमध्ये आमचं खूप मोठं त्या ठिकाणी साहित्य संमेलन झालं. हे सर सुद्धा आमच्या जोडीला होते. ही खूप धमाल झाली आणि कुठे कंटाळा आला. म्हणजे 36 तास जरी लागले तरी पण त्या ठिकाणी आम्हाला कुठल्याही प्रकारचा कंटाळा आला नाही. एकदम सुंदर पद्धतीने आमचं त्या ठिकाणी मनोरंजन झालं. आणि या ठिकाणी आल्यानंतर सुद्धा आयोजन सरहदने सुद्धा खूप सुंदर केलेलं आहे आणि या ठिकाणी आम्हाला जो सन्मान मिळतोय तोही खूप सुंदर आहे आणि त्याच्यामुळेच हा एक ऐतिहासिक सोहळा होतोय असं आम्हाला खरंच फील होतंय. माझी लेखी कविता महाराष्ट्रामध्ये तर गाजलीच होती, पण ही लेखी कविता ही दिल्लीच्या दरबारामध्ये, दिल्लीचंही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, तर या ठिकाणी माझी लेखी कविता आज सगळ्यांसमोर, सगळ्या कवींसमोर आणि मान्यवरांसमोर मला सादरीकरणासाठी मिळाली आणि माझा सन्मान मिळाला, त्याबद्दल मला खूपच खूप आनंद होतो.
आपली ओळख द्या.
नमस्कार, मी महेंद्र निवृत्ती सूर्यवंशी, राहणार सातारा, मस्करवाडी. माझं गाव पूर्ण पूर्ण डोंगरावरती आहे, खेडेपाड्यातून आहे मी. पण सध्या कामानिमित्त मी पनवेल येथे राहतो. मी सुरक्षा रक्षकाचा जॉब करतो.
आपण जी कविता सादर केली ती कविता नेमकं काय होतं?
माझी अशी कविता होती, गेला साजन निघून. एखादा नवरा जेव्हा आपल्या महिलेला गरोदर झाल्यानंतर मयत पावतो, त्याच्या आयुष्यावर कविता माझी होती.